मग थोडं हा.
तू तू बोल.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ.
बोललेलं समजत नाही.
या मंचुरियन खायला या.
मोठ्या माणसाने बोललेलं समजत नाही का?
मंचुरियन खायला या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. या मंचुरियन खायला. मंचुरियनची ग्रेव्ही बनवते. मंचुरियनची ग्रेव्ही बनवते. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. मंचुरियन ग्रेव्ही बनवते. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. या नाश्ता करायला. व्हेज मंचुरियन बनवत आहे. मी लसूण, कांदा थोडासा हलका परतून घेतलाय. जशी शेजवान चटणी करते तशी म्हणजे चटणी आपल्याला ग्रेव्ही करायची आहे मंचुरियनसाठी. हे बघा मंचुरियन.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कांदा मी जास्त बारीक नाही केला, बघा असा थोडासा मोठा मोठा ठेवलेला कांदा.
जीवनाच्या वाटेवर रामकृष्ण.
जीवनाच्या वाटेवर रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. दादा या नाश्ता करायला. कुठून आहात दादा तुम्ही? कुठून आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मंचुरियन बनवत आहे, ग्रेव्ही मंचुरियन बनवत आहे, सर्व घरगुतीच बनवते.
आमच्या घरून बोलत आहे दादा, म्हणत आहे आमच्या घरून बोलत आहे.
हा?
हो हो, तुमच्या घरूनच बोलत आहे, पण तुमचं गाव कुठलं दादा?
हो, तुमच्या घर. गाव कुठलं?
रामकृष्ण हरी.
गाव कुठलं तुमचं? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तुम्ही कुठनं बोलताय असं मी विचारते.
मी नवीन आहे का? हो हो हो, आपले अनिल भाऊ आहेत, अनिल भाऊ आहेत, अनिल भाऊ.
अनिल भाऊ आहे काय? म्हणजे अहो मी घरातूनच बोलते. श्री स्वामी समर्थ अनिल भाऊ. ही तुमची दुसरी आयडी आहे का?
नाही हो, मी जुनाच आहे की.
आयडी नवीन आहे. टॅमॅटोची म्हणजे टॅमॅटो केचप, चिली सॉस जे टाकता ते मी घरीच केले. म्हणजे टॅमॅटो आणि चिली हे करून घेतले, ग्राइंड करून घेतले आणि कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून घेतलंय.
नाही अनिल भाऊ नाही, मी संताजी दादा आहे आणि आयडी पण जुनीच आहे. संताजी दादा कोण? कुठून आहात भाऊ तुम्ही? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोडंसं
राजू भाऊ म्हणतात छान,
राजूभाऊ या खायला.
लाईक केलं म्हणतात, धन्यवाद.
धन्यवाद राजूभाऊ, या खायला.
तुम्ही विसरलात पण मी मात्र नाही विसरणार तुम्हाला. तुम्ही आम्हाला एकदा सांगा बरं,
हे बघ झाले बनवते हो.
तुम्ही आम्हाला सांगा नक्की कोण आहात.
आमच्या मुलींना लागलं ना, मी मिक्सर भांडा मागं काढून लागले. असे नवीन नवीन पदार्थ बनवले तर आमच्या मुलीला जास्त भूक लागते.
नमस्कार गाववाले, नमस्कार गाववाले, या मंचुरियन खायला.
गावले मंचुरियन खायला या गवले.
व्हेज मंचुरियन बनवत आहे तुमची ताई, या खायला. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
राजू भाऊ म्हणतात बाय. का चालले राजू भाऊ? मंचुरियन खाऊन जा.
खाऊन जा की.
मस्त, धन्यवाद गाववाले, या खायला गाववाले.
कोण आहे ताई का हे हे का?
राजूभाऊ म्हणतात फिरतो जरा. चालतंय चालतंय, मंचुरियन खा आणि मग फिरून या, नाही संपून जातील.
चालतंय, फिरा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
थोडासा लिंबाचा रस टाकला, चमचा मीठ.
अहो मी नक्कीच सांगतो की मी माणूस आहे आणि ते पण दोन पायाचा. हो हो, तुम्ही माणूसच आहात, पण कोण आहात, तुमचं नाव काय? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
या सर्वांनी व्हेज मंचुरियन खायला पाहू शकता, व्हेज मंचुरियन बनवत आहे.
त्याची ग्रेव्ही झाली तयार. याच्यामध्ये काहीच विकतचं काहीच नाही. त्यामुळे जे चिली सॉस, टॅमॅटो सॉस असतो ते मी घरीच हे केलंय. म्हणजे टॅमॅटो सॉस आणि चिली सॉस हे आपण करून घेतले त्या पद्धतीने. आणि
आता सांगितले संताजी दादा म्हणून. हो संताजी दादा, पण याच्या अगोदर संताजी दादा आमच्या लाईव्हला नाही आले.
धन्यवाद, आता आले आले तर धन्यवाद धन्यवाद.
चला आता आले तर आमच्या लाईव्हला तुमचे स्वागत आहे. आणि जर आम्ही विसरलो असो तर मनापासून
क्षमा क्षमा करा.
क्षमस्व. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
कॉर्नफ्लॉवरचं पाणी घालून घेतलंय, पूर्ण नाही घातलं, थोडंसं घातलं. आपल्याला जास्त पण नाही ग्रेव्ही करायची, हलकी ग्रेव्ही करायची. कॉर्नफ्लॉवरने घट्ट घट्ट होते ना, तर तसं कॉर्नफ्लॉवर आपलं शिजलं पाहिजे याच्यासाठी हे करते.
जाऊ नका ओळखू, मी जातो. चला. लागली का झोपायला? मग हो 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 असं करायचं. मग ते घेऊन येतो पुढं तळ्यात.
जास्त कॉर्नफ्लॉवर घातलं नाही तरी आपली घट्ट घट्ट होत चालले.
हात धुवा.
व्यवस्थित शिजलं म्हणजे उकळी आली, व्यवस्थित शिजलंय. कॉर्नफ्लॉवर आपलं शिजलं पाहिजे. हात त्याच्यात टाकायचे.
त्याच्यात टाकायचे, थांबा.
मी डिश आहे, छोटी डिश घेते एक लगेच.
हे टाकून.
हा, झालं ते असं थोडंसं.
गवत टाकायचं.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
पाहू शकता तुम्ही
असं कशाला टाक?
चांगलं चांगलं टाकते, ते फुटलं नाही पाहिजे.
मंचुरियन बनत आहे. रामकृष्ण हरी. काही चूक भूल झाली असेल तर क्षमा करा. राग आला असेल तर 2-4 मंचुरियन शिल्लक खा. चालतंय चालतंय, तुम्हीच या मंचुरियन खायला.
भरता करून घेतले.
रामकृष्ण हरी दादा, या सर्वांनी मंचुरियन खायला.
ग्रेव्हीमध्ये मंचुरियन घालून घेतले.
आता मंचुरियन खाणार आहेत आम्ही.
पहिले आम्ही खाऊ का?
हा, थांबा थांबा, ते नंतर ग्रेव्हीमध्ये टाकते.
नको, आम्हीच खातो.
पाहू शकता किती छान असं मंचुरियन बनलं आहे.
त्यात कलर वगैरे काहीच नाही टाकलं. जसे विकतच्या याच्यात कलर असतात तसं कलर वगैरे काहीच नाही टाकलं मी. आपल्या घरची काश्मीरी लाल मिरची ही बॉईल करून टाकले. हे बघा, झाले मस्त आपलं मंचुरियन. या खायला. आता माझ्याकडे तांब्याची पात नाही, तर तुमच्याकडे असेल तुम्ही टाकून खा.
ग्रेव्हीवाले खा ना, ग्रेव्हीवाले छान लागते.
हे मस्त झाले. कसे वाटतात नक्की सांगा कमेंट्समध्ये.
नंतर कधी झोपताना
या खायला मग, या खायला.
अंकल गेले का ग? बाबा बघून ये बरं, अंकल गेले का?
कसे वाटतात? या पटपट खायला.
निवांत आस्वाद घ्या. आम्ही करून करून थकलो, त्यामुळे आता कोणताही मेनू असला तरी मन जात नाही खायला. हो का?
या या पटपट खायला.
चला मी सर्व करतोय आणि नक्कीच सांगतो तुम्हाला खाऊन कशी झाले ते. कायम तेच आहे म्हणजे आचारी, त्यामुळे. हो का, आचारी आहात का तुम्ही? अरे वा.
मग आम्हाला आमचं दाखवलं ते सगळं वेस्ट गेलं वाटतं. म्हणजे तुम्ही जास्त टेस्टी बनवत असाल.
बरं इथं इथंच ठेव, इथंच ठेव. का बरं
मस्त आहे.
मस्त आहे का?
डाडूला दिलं. मला दे ना.
जे त्यांना
डॅडूला दिलं, मुलीला नाही दिलं. देते. एक फिरू नको टाकू.
चालवा. चालवा.
पाणी.
आता मी कोणत्या हाताने खाते नीट.
मामाचे असं लक्ष हातून खात असं नाही, हे कोणता हात आहे? इंडियाचा.
कॅमेरामध्ये हो. कसं झालं सांगा की.
मस्त.
डॅडूला विचारलं का? मुलीला आवडलं, मुली मस्त म्हणताय. ए, खालचं नको घेऊ.
सॉस टाकला का?
हा, सॉस टाकला, सगळं घरी बनवलेला. कसं वाटलंय तुम्हाला? परत म्हणता. श्री स्वामी समर्थ. बाय. झाला असेल का सर्वांचा चहा? आमचा नाश्ता चालू आहे. बाय बाय सर्वांना. बरोबर.